हाय, काय चाललंय? बरे आहेत का सगळी? बरीच असणार आता सगळी, आहे की नाही? झालंय आता आमचं पण चाललंय आपदा पावसा पाण्याची. अचानक गॅस संपल्यावर लय आपदा हो. कारण सरपण आपण जपून ठेवलेलं नसतं आधीच, आणि पावसाने भिजलेलं असतं, त्याच्यामुळे ते जाळ पण लागत नाही. काय भाकरीला पण काय मुडी आहे ना मला तर. काय करावं, भाकरीला मुडी आहे ना, भाकर बी शेकना, खालची थपावं का वरची करावं, वारं भरभर तेव्हा का जाळ तरी लागतंय का? नाही लागत. काळात खावावं, चुलीवरच्या भाकरी खावावं म्हणलं कधीच्या काळात. आता गॅस बी संपला, असं आवर्जून कोण करतंय चुलीवर? चुलीवर मला तर जमतच नाही. करावं म्हणलं कसं तरी तर वारं आणि पाऊस आणि काय करावं. आणि अचानक संपला ना दिवस, दुपारी संपल्यावर मग माणूस संध्याकाळपर्यंत करतंय काहीतरी. आणि अचानक संपलं तर काय, रात्री संपलाय. आता आणूस तर करूस तर हाय जीवा जन्माच्या आपदा. मला तर गॅस संपलं की डायरेक्ट रडायलाच येतंय, जाळच लागत नाही तर काय करावं. कसला आला आबाळ, चांगला आलाय का नाही? मग काय शेकडा बी भाकर हा वाऱ्याने भाकर शेकडा, जाळ लाग ना, ओली हाय ती लाकडं. सवय नसल्या असं रोज असलं ना चुलीवरच मग ती कळतंय. लेकरांनी सकाळी उठल्यापासून मम्मी मम्मी गॅसवर असले पटापटा करते माणूस. आणि आता उठल्यापासून लेकरांनी मम्मी मला ही दे, मम्मी मला ते दे, मम्मी चहा दे, मम्मी भाकर दे. कशावर काय करावं कळत नाही. एका चुलीवर काय काय करायचं माणसाने. आता बघू कधी आणते आणि कधी नाही ती, तवर असंच आपदा आहे. काळं तर ग बाय, काळ्यान तर लय बाय हे काळं लागलं ना लय कसं तरी होतंय.
बघ जाळ लागला तर हो का अशी करत ती नाही लागत तर लोखंडी तवा आहे, लोखंडी. ॲल्युमिनियमचा तवा असल्यावर मग काय नाही वाटत.
काय?
शाळा नाही का रे आज?
नाही.
का, काय आहे आज?
सुट्टी दिली सरांनी.
दिली? कशात आणली?
गणपतीची दिली हो.
नाही, गणपतीची दिली पण कशात आणली असेल ना?
दप्तरात आणली की.
कशाला?
दिलेली मग सरांनी दिली आणि तू आणलीच नाही का?
हो.
कसं रे, लोक देतात, घेऊन यायचं असतं.
परत.
अभ्यासा बिभ्यासाचं काय आहे का नाही?
आहे की.
काय?
काल केलं की आज पण करायचं थोडं परत.
ते भुंगाट कुठे आहे?
बुंगाड भूक लागली, गेली जाव.
भूक लागली आणि जेवाय गेली? कुठं आमंत्रण आहे काय?
घरी.
करंजा लाडू आज लक्ष्मी उठतात ना, संध्याकाळी असेल सगळं. पळाले हो पळाले.
कुठल्या जेवायला मागते ती सकाळ धरणं आणि चुलीला आता बघ ना मग आता कसं आहे.
होत असतं.
हा, आणि ती जेवायला मागते मग रुसून बसली र घरात.
12 महिने उन्हाळाच ठेवल्यावर कसं व्हायचं तुम्हाला?
ती बी हाय, माणसाला ऊन पण सहन होत नाही, पावसाळा पण सहन होत
कधी गॅस कधी ते.
नाही. आता चुलीवरची सवय लावत्या, गॅस असू दे पण त्या पावसामुळे बाहेर बनवत नाही.
नाही ठेवायचं, गॅस बचत करायचा जोपर्यंत होते तोपर्यंत.
कशाचं बचत?
ज्यावेळेस नाही होणार चुलीवर त्यावेळेस मग गॅस चालू ठेवायचा.
पण हे पावसामुळे कुठलं.
लोक काय काय लोक तसेच करतात, गॅसचा नाही जास्त वापर करत, गॅस बचत करतात. आहेत की लाकडं, वेळ जातो थोडासा पण.
हा पण हे
आणि ते कसं
नाही एकदा पेटल्यावर नाही काय वाटत पण.
खायला बी चुलीवरचं जरा कसं मूड येतो ना.
हम्म.
काल कसं मस्त चमचमीत भाजी, चुलीवरच्या भाकरी, फार फुर फार फुर.
पण माझी किती अपघात झाली.
खायचं म्हणलं अपघात तर व्हायंगाच ना.
मग आणि माझ्यापाशी कोणच नव्हतं बाहेर.
त्याच्यात तरी आज वातावरण मस्त आहे बरं का जरा, म्हणजे कसं थोडंसं ढगाळ वातावरण आहे, पण वारं बी एवढं नाही.
हम्म.
पाऊस येण्याची शक्यता दुपारच्या नंतरच. हिरवगार सगळं. सिटीमध्ये दाराच्या बाहेर निघले की प्या पू चू का कू,
हा.
इकडं नुसतं खडखड खडखड पक्ष्यांचे आवाज.
आणि तिथं तर गॅस संपल्यावर काय करावं का उपाशीच?
कशाला डबल डबल तीन तीन टाक्या राहतात आणि गॅस संपत आहे का?
हम्म. पैसा बी लागतोय की यार, पैसा नाही की आता गावाकडं कुठलं पैसा.
संपून देत नाही. शहरात गॅस संपून देत नाहीत.
ते पण आहे.
एक टार्गेट राहतं, एक टाकी किती दिवस जाते आपल्याला, एक महिना, 15 20 दिवस झाले की दुसरी टाकी भरून ठेवायची, हिला 20 दिवस झाले की ती टाकी, म्हणजे सगळं तयारीतच.
पण माणूस कमी जास्त आलं तर.
आणि आता पहिल्यासारखं राहिलं नाही, आता डायरेक्ट घरपोच गॅस आहेत ना, डायरेक्ट घरातच पाईपलाईन, लाईटसारखं मीटर, पाण्यासारखं.
हा हा हा, हाय तसं. मी पण कुठं तरी बघितलं.
मग कसे हिरवेगार झाडं, एकदम फर्स्ट क्लास. झाडांचा आवाज, खडखड खुडखुड पाल्याचा, पक्ष्यांचा आवाज.
नाही, अशी आपदा झाल्याशिवाय पण गॅसचं महत्व कळत नाही होय.
कळत नाही. हा, ते तर आहेच.
चुलीचं चुलीचं मग का गॅसचं रे?
गॅसचं गॅस असलं की हे बनव, ते बनव.
ते म्हणा सारखं उठून सुटून हा.
मनात मनात आलं की हे आज हे बनवायचं. चुलीवर एवढं बनवत बसणार आहे का, हे बनव आणि ते बनव.
बरोबर आहे. पण वारं नसल्यावर किती पण स्वयंपाक करू दे, किती पण असू दे, पण वारं असल्यावर दोन भाकरी करायचं जीवावर येतं.
हम्म, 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 हम्म.
लाकडं हे असलं का नाही, वारं नसलं का नाही, एक नंबर स्वयंपाक. आणि मला तर काय किती बी करायचा, आणि वारं हे म्हणल्यावर नाही होत, लय त्रास होतोय.
तर चला मग बास आता बा.
चक्कर यायला लागली बरोबर जाळ फुकून फुकून.
हा मग आता हे उन्हाचा तडाखा. चला ठीक आहे, जाऊ दे आता, करा बास आता.
बर बर, आता करते की एवढं एवढी एक भाकर करून करते बस आता जाऊ दे.